संपूर्ण श्री शिवमहापुराण पार्वती खंड अध्याय 30 पार्वतीचे आगमन आणि स्वागत. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, शिवजी प्रसन्न झाले आणि वरदान दिले. त्यामुळे पार्वतींची तपश्चर्या सफल झाली. शिवजी अंतर्धान पावल्यानंतर पार्वती आपल्या सख्यांबरोबर माताश्री पिताश्रींकडे निघाली. मार्गाने चालत असता ती शिवनामाचा उच्चार करत होती. तिच्या आगमनाचे वृत्त कळताच हिमालय आणि मेनेला आनंद झाला. तिच्या स्वागतासाठी सर्वजण रथात बसून आले. सारे नगर सजवण्यात आले. अनेक ठिकाणी केळीचे खांब लावले होते. चौका चौकात रांगोळ्या काढल्या होत्या. पुत्रवती सौभाग्यवती स्त्रिया हातात मंगलदीप घेऊन तिला ओवाळण्यासाठी सज्ज होत्या. सर्वत्र मंगलध्वनींचे स्वर निनादत होते. राजकन्येला पाहण्यासाठी अनेक स्त्री पुरुष उपस्थित होते. पार्वतीने नगरात प्रवेश केला. हिमालय आणि मेनेला अवर्णनीय आनंद झाला. ते दोघेही तिला भेटण्यासाठी धावले. पार्वती आणि तिच्या सख्यांनी त्यांना नमस्कार केला. आई वडिलांनी आशीर्वाद दिले. त्यावेळी त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. पार्वतीने आपल्या सर्व आप्तजनांची भेट घेतली. चंदन आणि पुष्पादिकांनी पार्वतीची पूजा केली. तिचा मोठ्याने जय जयकार केला. पार्वतीला सजवलेल्या रथातून बसवून तिला वाजत गाजत मिरवणुकीने राजप्रसादाकडे आणले. राजपरिवारातील स्त्रियांनी तिची आरती केली, दृष्ट काढली, मंगल उपचार केले. नगरात मोठा उत्सव साजरा केला. याचकांना दानधर्म केला. हिमालय सर्व परिवाराला घेऊन गंगेवर स्नानासाठी आले. तेव्हा शिवजींनी नटाचे रूप घेऊन नृत्य गायन केले. मेने राणीने त्या नटाला सुवर्णाच्या पात्रातून रत्ने दिली, पण त्याने ती नाकारली. मला तुमच्या मुलीचा हात पाहिजे म्हणून सांगितले. तेव्हा तिने आपल्या पतीला बोलवले. त्यांनी सेवकांना त्याला बाहेर घालवण्यास सांगितले. शंकरांनी आपले मूळचे रूप प्रकट केले. ते पाहून मेना आणि हिमालय यांना आपली चूक लक्षात आली. अध्याय 31. विप्रवेशात शिवजींनी हिमालयात सांगितलेले भविष्य. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, हिमालय आणि मेना यांच्या मनात शिवजींबद्दल आदरभाव आहे. हे पाहून इंद्रादिदेव विचार करू लागले. ते म्हणाले, जर हिमालयाने आपली कन्या शिवजींना दिली तर त्यांना निर्माणपद लाभू शकेल, परंतु असे होता कामा नये. त्यानंतर सर्व देव हे बृहस्पतींकडे आले आणि त्यांना म्हणाले, आमचे कार्य पूर्ण करण्यासाठी तुम्ही हिमालयाकडे जा. तेथे जाऊन शिवजींची निंदा करा. पार्वती ही शिवाशिवाय दुसऱ्या कोणाबरोबरही विवाह करणार नाही. हिमालयाने भावभक्तीने आपली कन्या जर शिवांना अर्पण केली तर त्यांना तत्काळ मोक्ष लाभेल.
हिमालय हा रत्नांचा आगर आहे. त्यांना जर मोक्ष लाभला तर सर्व गोंधळ दूर होईल. जर अनिच्छेने पार्वती विवाह करून दिला तर त्याचे फळ सावकाश लाभेल. बृहस्पतीने देवांचा विचार मान्य केला. त्यांनी मला ही गोष्ट करायला सांगितली. मी त्यांच्याकडे गेलो आणि स्वतःची निंदा स्वतः करा असे सांगितले. सर्व देवतांनीही याला मान्यता दिली. त्यामुळे शिवजींनी ब्राह्मणाचे रूप घेतले आणि ते हिमालयाच्या दरबारात आले. त्या दिव्य ब्राह्मणाला पाहून हिमालय उठून उभे राहिले. त्यांनी आणि पार्वतीने नमस्कार केला. ब्राह्मणाने सर्वांना आशीर्वाद दिला. हिमालयाने ब्राह्मणांचा यथोचित सत्कार केला. अत्यंत प्रेमाने त्यांची आदराने पूजा केली. ब्राह्मण म्हणाले, मी ज्योतिषी वृत्तीचा आहे. पृथ्वीवर सर्वत्र संचार करतो. तू आपली कन्या शिवांना देणार आहेस हे मला समजले, म्हणून मी इथे आलो आहे. तुझी सुंदर कन्या आहे, तिचे भविष्य उज्ज्वल आहे. असे असताना तू आपली कन्या जटाधारी गळ्यात सर्प बाळगणाऱ्या शिवजींना का बरे देण्यास तयार झालास? ते तुझ्या कन्येला कसे सुखी ठेवतील? तरी तू आत्ताच विचार कर, या विवाहाला मान्यता देऊ नकोस. सर्व लोक तुझा धिक्कार करतील. शिवजींना कोणतेही नाते संबंध नाही. तुझ्याकडे रत्नांच्या खाणी आहेत, शिवाकडे काहीच नाही. तरी मेनेलाही हा विचार पटवून दे. पार्वतीला काही विचारू नकोस. अध्याय 32. शिवजींनी सप्तर्षींना हिमालयाकडे पाठवले. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, त्या ब्राह्मणाची भविष्यवाणी ऐकून मेना अतिशय दुःख कष्टी झाली. ती आपले पती हिमालय यांना म्हणाली, ब्राह्मणाची भविष्यवाणी ऐकून मी अतिशय दुःखी कष्टी झाले आहे. काय करावे हे मला समजेना. आपली पार्वती शंकरांना आपण काय म्हणून देणार? मी आपल्या पार्वतीला शंकरांना कधीही देऊ शकणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. मेनेची ही अवस्था पाहून शिवजींनी सप्तर्षींचे स्मरण केले. त्यावेळी तत्काळ सप्तर्षी प्रकट झाले. त्यांच्या समवेत अरुंधती होती. सप्तर्षी म्हणाले, महादेवजी, आपली काय आज्ञा आहे ते सांगा, आपले कार्य पूर्ण करू. शिवजी म्हणाले, सध्या तारकासूर सर्वांना अतिशय त्रास देत आहे. ब्रह्माजींनी त्यांना वरदान दिले आहे, त्यामुळे कोणीही त्यांना मारू शकत नाही. त्याच्या वधासाठी मी पार्वतीबरोबर विवाह करण्याचे ठरवले आहे. माझ्या प्राप्तीसाठी तिने कठोर तपश्चर्या केली आहे. भक्तांचे मनोरथ पूर्ण करणे हे माझे काम आहे. देवांच्या सांगण्यावरून मी भिक्षुकांचे रूप घेऊन हिमालय आणि मेना यांच्याकडे गेलो. तेथे मी माझीच निंदा केली. ते ऐकून मेना आपल्या मुलीचा विवाह माझ्याबरोबर लावून देण्यास तयार होईना. आता तुम्ही माझ्या वतीने हिमालय आणि मेना यांच्याकडे जा. तेथे गेल्यावर त्यांना समजून सांगा, म्हणजे ते आपली मुलगी मला द्यायला तयार होतील. शिवजींच्या सांगण्याप्रमाणे दिव्य ऋषी हे अरुंधतीसह तिकडे गेले.
हिमालयाच्या दिव्य नगरीत आले. ही नगरी स्फटिक मण्यांप्रमाणे सुंदर होती. स्वर्गातील अनेक वृक्ष या नगरीत होते. अनेक विविध रंगाचे पक्षी येथे दिसत होते. रंगीत फुलाने फुललेली विविध रचनांची उद्याने येथे दिसत होती. ही नयनरम्य नगरी पाहत ऋषी हिमालयाच्या दारात आले. त्यांना पाहून हिमालयाने त्यांचे स्वागत केले. सर्वांना नमस्कार करून आसनावर विराजमान केले. त्यांची पूजा केली आणि विचारले, आपण येथे कशासाठी आला आहात? तर मग मी आपली काय सेवा करू ते सांगा. अध्याय 33. सप्तर्षींनी शिवजींचे ईश्वरत्व पटवून दिले. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, हिमालयाने सप्तर्षींची पूजा केली आणि आगमनाचा हेतू विचारला. त्यावेळी ते म्हणाले, हे शैलराज, भगवान शंकर हा जगाचा पिता आहे आणि पार्वतीला जगन्माता समजतात. त्यामुळे तू आपली कन्या शिवजींनाच दे, त्यामुळे तुझा नाव लौकिक सर्व जगात होईल. त्यामुळे हिमालयाने हात जोडले आणि म्हणाला, आपण जे म्हणता ते खरे आहे. तो वैष्णव ब्राह्मण येथे आला होता. त्याने शिवजींबद्दल काही विपरीत गोष्टी सांगितल्या. त्यामुळे मेनेच्या डोक्यात तेच भविष्य बसले. म्हणून आपल्या कन्येचा विवाह शंकराशी होऊन द्यायचा नाही असा तिने निश्चय केला. तिला कितीही समजून सांगितले तरी पटत नाही. सप्तर्षींनी अरुंधतीला मेनेकडे पाठवले. अरुंधती मेनाला म्हणाली, मी अरुंधती आहे, तुला भेटण्यासाठी येथे आले आहे. माझ्यासोबत सप्तर्षी आले आहे. अरुंधतीने मेनेला सर्व पटवून सांगितले. इकडे सप्तर्षींनी हिमालयाला पटवून सांगितले, पार्वतीने तपश्चर्या केल्यामुळे शिवजी तिचे पाणीग्रहण करणार आहे हे मेनेला कळले. तसेच तारकासुराचा वध केला पाहिजे याची जाणीव झाली. महर्षी वसिष्ठ म्हणाले, शिवजींच्याकडे लौकिक संपत्ती नाही असे वाटते, परंतु कुबेर त्यांचा दास आहे. ते ज्ञानाचे अधिपती आहेत, सर्वांचे ईश्वर आहेत. त्यांना लौकिक संपत्तीची काय इच्छा असणार? ते ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिविध रूपाने प्रसिद्ध आहेत. भगवान शंकर हे अंगाला चिताभस्म लावतात, याचे कारण सतीचे अस्थिचूर्ण म्हणून ते त्यांना प्रिय आहे. आपल्या पतीचा अपमान झाला म्हणून दक्षकन्येने यज्ञकुंडात उडी घेतली होती. पार्वतीने कठोर तपश्चर्या केली. त्यावेळी वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेऊन शिवजींनी तिची परीक्षा घेतली, परंतु तिने शिवजींची आराधना बंद केली नाही. शिवजी माझे सर्व जीवन सर्वस्व आहे हे तिने पटवून सांगितले. आता तारकासुराचा वध करायचा आहे तरी दोघांना विवाह करणे आवश्यक आहे. तू आपल्या पार्वतीचा विवाह शिवजींशी करून देऊन सर्व कुळाचा उद्धार कर. अध्याय 34. अनरण्य राजाची व्यथा आणि कथा.
ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, महर्षी वसिष्ठ हिमालयाला समजावून सांगत असता अनरण्य राजाचा उल्लेख होता. तेव्हा हिमालयाच्या मनात अनरण्य राजाचे चरित्र जाणून घेण्याची इच्छा झाली. हिमालयाने विचारले, हे ब्रह्मन, हा अनरण्य राजा कोण? त्याला आपली कन्या ब्राह्मणाला का द्यावी लागली? वसिष्ठ म्हणाले, इंद्र सावर्णी नावाच्या 14व्या मनूच्या वंशात अनरण्य नावाचा राजा होऊन गेला. तो सप्तद्वीपांचा अधिपती होता. मंगलारण्य राजाचा हा शक्तिमान पुत्र मोठा शिवभक्त होता. भृगु ऋषींना पुरोहित करून त्याने 100 यज्ञ केले. देवाचे इंद्रपद देखील त्याने नाकारले. त्या राजाला अनेक पुत्र आणि पद्मा नावाची मुलगी होती. पद्मा उपवर झाली तेव्हा राजा वन संशोधन करू लागला. पद्मा दिसायला सुंदर होती. एके दिवशी पिप्पलाद ऋषी तपोवनातून आश्रमाकडे चालले होते. त्यावेळी गंधर्व स्त्रियांबरोबर शृंगारयुक्त विहार करत होते. त्या क्रीडा पाहून पिप्पलाद ऋषींच्या मनातील कामभाव जागृत झाला. एके दिवशी पिप्पलाद पुण्यभद्रा नदीवर स्नानासाठी गेले होते. तेथे अनरण्य राजाची कन्याही विहार करण्यासाठी आली होती. तिचे सौंदर्य पाहून ऋषींनी तिच्या सखींना माहिती विचारली. त्यावेळी ऋषींना कळले की तिचे नाव पद्मा असून ती उपवर आहे. पिप्पलाद ऋषी अनरण्य राजाच्या सभेत गेले. राजाने त्यांचे स्वागत केले आणि त्यांना नमस्कार केला. त्यावेळी पिप्पलाद ऋषींनी सभेत राजाला सांगितले की आपल्या कन्येबरोबर मी विवाह करू इच्छितो. राजा घाबरला. सर्व भयभीत झाले. काय करावे हे कोणालाही कळेना. राजस्त्रिया राजकन्या तर रडू लागल्या. त्याचवेळी राजगुरू आणि राजपुरोहित हे राजवाड्यात आले. एकंदर गंभीर परिस्थिती पाहून राजास विचारले की हे जे काय झाले ते सांगा. राजाने सर्व हकीकत सांगितली. त्यावेळी राजगुरू आणि राजपुरोहिताने आपली कन्या पिप्पलाद ऋषींना देण्याची विनंती केली. त्याप्रमाणे राजाने आपली कन्या पिप्पलाद ऋषींना दिली. पद्माचा विवाह झाला. अनरण्य राजाने तप केले आणि शिवलोकी गेला. त्याचा ज्येष्ठ पुत्र कीर्तिमान याने राज्य करून सर्वांना सुखी केले. अध्याय 35. पद्माची परीक्षा आणि तिला मिळालेले धर्मराजाकडून वरदान. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, ही कथा श्रवण केल्यानंतर हिमालयाने वसिष्ठांना विचारले, महर्षी अनरण्याच्या कन्येचे पुढे काय झाले? ते म्हणाले, मुनिश्रेष्ठ पिप्पलाद वयस्क झाले. पद्माशी विवाह केल्यानंतर ते आश्रमात आले. ते धर्मशास्त्राचे चिंतन करत. ते राजकन्येशी अत्यंत आदराने वागत होते. तीही आपल्या पत्नी पतीची प्रेमाने सेवा करत होती. एके दिवशी पद्मा सूर नदीवर स्नानासाठी जात होती. वाटेत तिला धर्म भेटला. त्याने तरुण मनुष्याचे रूप धारण केले. त्याच्या अंगावर दिव्य वस्त्र होती. शरीरावर आभूषणे शोभून दिसत होती. तो म्हणाला, हे सुंदरी, हे तरुण आहेस, तू तरुण आहेस, तुझे रूप मनमोहक आहे, तू राजाची पत्नी म्हणून शोभून दिसशील. तर मग पिप्पलाद मुनींशी का विवाह केलास? तू आश्रमात राहून कष्ट करत आहेस. तू माझी पट्टराणी झालीस तर तू सुखाने राहू शकशील. तरी पिप्पलाद ऋषींचा त्याग करून तू माझी भार्या हो. धर्म रथातून खाली उतरला. तो पद्माचा हात धरण्यासाठी पुढे आला. त्यावेळी पद्मा म्हणाली, हे नराधमा, तू दूर हो. माझ्याकडे नुसते पाहिलेस तरी क्षणार्धात तुझा नाश होईल. तुझ्या मनात जरी पाप निर्माण झाले तरी त्याची फळे तुला भोगावी लागतील. ज्याचे मन स्त्रीने हरण केले आहे त्याचे ज्ञान, तप, जप, होम, हवन, पूजन सारे व्यर्थ होते. तू माझ्याकडे कामभावनेने पाहिलेस, त्यामुळे तुझा छळ होईल. धर्मराजा म्हणाला, हे माते, मी धर्म आहे. परस्त्रियांना मी माते समान मानतो. तुझी परीक्षा घेण्यासाठी मी हे सर्व केले, परंतु तू हे न जाणता मला शाप दिलास. आता माझे काय होणार? पद्मा म्हणाली, हे धर्मराजा, तू सर्व कर्माचा साक्षी आहेस, तर माझी परीक्षा घेण्याची काय बरे आवश्यकता होती? मी तुला अज्ञानाने शाप दिला. कलियुगामध्ये तू अगदी क्षीण होऊन जाशील. सत्ययुगात पुन्हा तुझा उदय होईल. पद्माचे बोलणे ऐकून धर्मराजा प्रसन्न झाला. तो म्हणाला, हे पतिव्रते, तू खरोखर धन्य धन्य आहेस. तुझा पती तरुण होईल, तो रूपवान गुणवान होईल. तुला पण कायम यौवन आणि सौभाग्य प्राप्त होईल. तुझे पुत्र नेहमी सुखात राहतील. हे शैलेंद्र, हे जाणून तू आता तुझी कन्या शिवजींना दे. पार्वतीचा विवाह शिवजींबरोबर करून दे. त्यामुळे तुझे जीवन सार्थक होईल. अध्याय 36. शिव पार्वतीच्या विवाहाला हिमालय आणि मेना यांची मान्यता. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, वसिष्ठांचे बोलणे ऐकून हिमालय, मेना आणि सर्वजण आश्चर्यचकित झाले. सर्वांनी विचार केला आणि ते म्हणाले, पार्वती देवकार्यासाठी निर्माण झाली आहे. तिचा अवतार हा शिवजींसाठी आहे. शिवजी सर्वांचे ईश्वर आहे. आता पार्वतीचा विवाह शिवजींशी करून द्या, यातच सारे हित आहे. सर्वांचे बोलणे ऐकून हिमालय प्रसन्न झाले. अरुंधतीने पटवून दिल्यामुळे मेना राणीचे मन पलटले. तिच्या मनातील सर्व प्रकारचे संशय नाहीसे झाले. सर्व प्रकारचे भय संपून गेले. हिमालयाने सप्तर्षींची सेवा केली. सर्वांना भोजन दिले आणि ते हात जोडून म्हणाले, हे श्रेष्ठ ऋषींनो, तुम्ही शिवजींची जी महती सांगितली त्यामुळे आमच्या मनातील शंका दूर झाल्या. पार्वतीचा विवाह शिवजींशी होणार, त्यामुळे मी स्वतःला धन्य समजतो. सर्वजण शिवजींच्या सेवेत रमून जाते. मेनाने पार्वतीला उंच वस्त्र आणि आभूषणे घालून सप्तर्षींच्या समोर बसवले. हिमालय आणि मेना म्हणाले, ही आमची कन्या शिवजींना आदरपूर्वक अर्पण करण्याचा निश्चय केला आहे. ऋषींनी पार्वतीच्या भाळी कुंकू लावले, तिच्या मस्तकी आपला वरद हस्त ठेवला आणि ती म्हणाले, हे मुली, तू खरोखर परम भाग्यवान आहेस. तुझे सर्व भावे कल्याण होईल. शुक्ल पक्षातील चंद्रासमान तुझ्या सद्गुणांचे तेज सर्वत्र पसरले. शिवजींना तू सुखदायक होशील. सप्तर्षींच्या प्रयत्नांना यश आले. त्यांनी हिमालयाला फळे फुले अर्पण केली. अरुंधतीने मेनाला हळद कुंकू लावले. चौथ्या दिवशी शुभ मुहूर्तावर शिव पार्वतीचा विवाह करण्याचे दोन्ही पक्षांनी निर्णय घेतला. हिमालयाचा निरोप घेऊन सप्तर्षी अरुंधतीसह शिवजींकडे गेले. त्यांनी घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. हिमालय आणि मेनाने विवाहास मान्यता दिली. आता तुम्ही गणांना आपल्या आणि देवांना बोलवून घ्या आणि विवाहाच्या पुढील कार्याला लागा. शिवजी म्हणाले, मला विवाहाच्या तयारीची काही माहिती नाही, तरी शास्त्रविधीप्रमाणे आपणच सर्व तयारी करावी. सप्तर्षी म्हणाले, विष्णू ब्रह्माजींना बोलवा, देवांसह इंद्राला बोलवा, श्रेष्ठ ऋषी, यक्ष, गंधर्व, किन्नर, सिद्ध, विद्याधर, अप्सरा यांच्यासह थोर महात्म्यांना बोलवा. अध्याय 37. शिव पार्वती मंगल विवाहाची जय्यत तयारी. नारद म्हणाले, सप्तर्षी निघून गेल्यावर हिमालयाने काय केले? ब्रह्मदेव म्हणाले, हे मुने, वसिष्ठादी ऋषी शिवस्थानी गेल्यावर हिमालयाने आपल्या आप्त स्वकीयांना सपरिवार आमंत्रित केले. गर्गमुनींकडून निमंत्रण लिहून घेतले आणि ते निमंत्रण व विविध प्रकारची सामग्री घेऊन हिमालयाचे नातेवाईक कैलास पर्वतावर गेले. त्यांनी शिवजींना मनोभावे वंदन केले. त्यांच्या भाळीत तिलक लावला. अत्यंत आदराने विवाह पत्रिका त्यांच्या हाती दिली. शिवजींनी त्या सर्वांचा सन्मान केला. त्यानंतर प्रसन्न चित्ताने सर्वजण परत आले. हिमालयाने विविध देशात राहणाऱ्या आपल्या सर्व बांधवांना आमंत्रित केले. विवाहाची मोठ्या प्रमाणात तयारी करण्यात आली. कोठारे धान्याने भरून टाकली. कोणत्या दिवशी कोणते पक्वान्न बनवायचे हे ठरवण्यात आले. धन, द्रव्य, रत्न, माणके, अमूल्य दागिने घेऊन मौल्यवान वस्तू, भरजरी वस्त्रे याची सिद्धता करून ती कोशागारात व्यवस्थित ठेवण्यात आली. सर्व सेवकांना बोलवले आणि काय काय काम करायचे ते सर्वांना सांगितले.
हिमालयाच्या नगरीत विवाहाची मोठी धामधूम सुरू झाली. सर्वत्र उत्साहाचे वातावरण होते. सर्वत्र मंगळसूर निनादत होते. हिमालयाने शुभ दिवस पाहून मंगळ उपचाराला सुरुवात केली. त्यांच्या परिवारातील स्त्रिया शुभकारक गाणी गाऊ लागल्या. पार्वतीवर अनेक मंगल संस्कार केले. तिला उत्तम प्रकारे सजवले. सुंदर वस्त्राने आणि आभूषणांनी पार्वती साक्षात जगदंबा वाटत होती. पार्वतीचे कल्याण व्हावे म्हणून विद्वानांनी अनेक अनुष्ठाने केली. नृत्य गायनाचे आयोजन केले होते. सर्वजण त्यामध्ये रंगून गेले. निमंत्रित लोक आपल्या आप्त मित्रांसह हिमालयाच्या गृही येऊ लागले. सर्वजण नटून सजून आले होते. त्यांनी भेटवस्तू आणल्या होत्या. अनेक पर्वत दिव्य रूप धारण करून तेथे आले. शोण, भद्रादी समुद्रही तेथे आले. गंगा, नर्मदा, सरिद्व वगैरे नद्याही तेथे आल्या. शिव पार्वतीचा विवाह पाहण्यास सर्वजण उत्सुक होते. हिमालयाची नगरी अतिशय देदीप्यमान दिसू लागली. हिमालयाने अत्यंत प्रेमाने सर्वांचे स्वागत केले. सर्वांची उत्तम प्रकारे सोय केली आणि सर्वांना संतुष्ट केले. अध्याय 38. विश्वकर्म्याने बनवलेला दिव्य मंडप. ब्रह्मदेव नारदांना म्हणाला, हे मुने, त्यानंतर शैलराज हिमालयाने पार्वतीच्या विवाहाप्रित्यर्थ मोठा उत्सव साजरा करण्याची आज्ञा दिली. सारे नगर सजवण्यात आले. प्रत्येकाच्या घरासमोर रांगोळी घालण्यात आली. दरवाजास केळीचे खांब लावले. आंब्याच्या पानांची आणि मालतीच्या फुलांची तोरणे लावली. पुरोहित गर्गमुनी त्यांच्या सल्ल्याने सारे नगर सुशोभित केले. त्यानंतर विश्वकर्म्यास बोलावून एक विस्तीर्ण असा सभामंडप आणि सुंदर अशी वेदी तयार करण्यास सांगितली. त्याप्रमाणे सर्वांना आश्चर्य वाटेल असा सभामंडप तयार करण्यात आला. त्या मंडपात विविध पशूंच्या आणि निरनिराळ्या पक्ष्यांच्या कलाकृती निर्माण करण्यात आल्या. कोठे सारस पक्षी उपवनातील पाणी पित आहे तर कोठे पिसारा फुलून मोर नाचत आहे असे दृश्य दिसत होते. द्वाराजवळ द्वारपाल धनुष्यबाण घेऊन उभे होते. दारावर मध्यभागी महालक्ष्मींची मूर्ती विराजमान होती. तिच्याकडे पाहिले तर साक्षात लक्ष्मी क्षीरसागरातून येऊन बसली आहे असे मनोहारी दृश्य होते. मंडपात काही ठिकाणी हत्ती होते. ते हत्ती अगदी खऱ्याप्रमाणे भासत होते. हत्तीवर अंबारी देखील होती आणि त्यामध्ये वीर पुरुष बसलेले होते. ते अगदी खरे आहेत असे वाटत होते. तसेच पायदळी सैन्यांची कृत्रिम रचना देखील तयार केली होती. विश्वकर्म्याने तयार केलेला सभामंडप पाहून देवता, ऋषीमुनी सर्वजण मोहित झाले होते. मंडपाच्या मुख्यद्वारी महानंदी उभारलेला होता. तो शुद्ध स्फटिकरूपात दिसत होता. तसेच चार हत्ती देखील उभारलेले दाखवले होते. इंद्र ऐरावतावर बसलेला असून त्याच्या भोवताली देवसैन्य उभे असे असा देखावा निर्माण झाला होता. तसेच देवांना बसण्यासाठी सुंदर सिंहासनाची रचना केली होती. विष्णूंसाठी वैकुंठ, इंद्रासाठी अमरावती, व लोकपालासाठी निवासस्थाने बनवली होती. हिमालयाने सर्व मंडपाची पाहणी केली. त्याला फार आश्चर्य वाटले आणि तो आनंदी झाला. अध्याय 39वा. देवता, ऋषी, मुनी, सिद्धांचे कैलासावर आगमन. नारद ब्रह्माजींना म्हणाले, तात, हिमालयाकडून पाठवलेली विवाह पत्रिका मिळाल्यावर शिवजीने काय केले? ब्रह्मदेव म्हणाले, विवाह पत्रिका पाहून शिवजींना फार आनंद झाला. त्याने हिमाद्रीच्या आप्त बांधवांचा यथोचित सत्कार केला. मी पार्वतीबरोबर लग्न करणार आहे, आपण सर्वांनी या समारंभास उपस्थित राहावे ही विनंती. त्यानंतर शिवजीचे तुझे स्मरण केले तेव्हा तू तेथे गेलास. त्यानंतर स्वागत झाले. तू विचारले, देवा, माझी काय सेवा आहे? शिवजी म्हणाले, तू माझा भक्त आहेस म्हणून मी तुला इथे बोलावले आहे. नारदा, तू आता माझ्या वतीने विष्णू आदी देव, ऋषी, मुनी, सिद्ध आणि महात्माजन यांना भेटून विवाहाचे निमंत्रण द्या. सहपरिवारासह सर्वांनी उपस्थित राहा म्हणून सांगा. नारदाने शिवजींनी सांगितलेले कार्य पार पाडले. शिवजींना सप्तमातृकांनी सजवले. वेदोक्त विधीने वैवाहिक मंगलाचार झाला. चार वेदातील सूक्ताने स्वस्ती वाचन केले, ग्रहपूजन केले. सर्वांना घेऊन ते कैलासावर निघाले. मंगलवाद्याचा स्वर सर्वत्र निनादत होता. अध्याय 39वा समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.